नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 13 सप्टेंबर भागामध्ये आजी अक्षराला म्हणते, नातीच्या नात्याने भरवलं पण या घरावर अधिकार कुठे राहिलाय माझा? अक्षरा म्हणते, आजी असं का म्हणताय? ती म्हणते, माझी भुई एवढी वाईट आहे का गं? तिची कुठलीही गोष्ट ह्या घराला नकोशी झाली. ती तुझ्याशी रागाने वागली असल, जावई बापूशी कशी बी वागली असल, पण असं होत नाही ना, ती या घरासाठी झिजलीच नाही. मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं, ह्या घरासाठी, ह्या घरातील माणसांसाठी रक्ताचं पाणी केलेलं. मान्य आहे ती बी चुकली असल, तिच्यामुळे माणसं बी दुखवली असतील, पण टाळी एका हाताने वाजत नाही नवं. माझी भुई एकटीच दोषी का? हा कुठला न्याय? अगं तिने ह्या घरासाठी जे काय केलं ना ते निर्मळ मनाने केलं, पण तुम्ही सगळेजण तिचं ह्या घरातील अस्तित्वच मिटायला निघाले. अक्षरा म्हणते, आजी कोण अस्तित्व मिटवतंय? अहो सगळ्यांनाच वाटतं त्या परत याव्या. आजी म्हणते, सगळ्यांना? ती म्हणते, हो सगळ्यांना. आजी बोलते, जावई बापूला पण? तुझ्या हे शांततेतच उत्तर मिळालं बघ मला. म्हणलं नवं, टाळी एका हाताने वाजत नाही, ह्योच तो दुसरा हात. भुईने त्यांच्यासोबत जे काय केलं ना त्याचा पश्चाताप म्हणून मी त्यांची उठबस केली. आणि त्यांच्या आजारपणाचं कारण फक्त भुई नाही आहे, ते स्वतः पण आहे. त्यांना जगायची इच्छाच नव्हती, तरी पण भुईने औषध पाणी केले, उपास तापास केले आणि त्यांनी काय केलं, बरं झाल्यानंतर तिलाच घराबाहेर काढली. अक्षरा म्हणते, आजी तुम्हाला काय त्रास होतो ना ते मी समजू शकते. इकडे अधिपती भुवनेश्वरीचा फोटो बघत असतो आणि त्याला आठवतं. तो बाहेरून येतो आणि भुवनेश्वरी म्हणते, किती उशीर बाळ? तो तिच्या पायाशी बसत म्हणतो, माफी. ती म्हणते, अहो इथं कुठं बसताय तुम्ही, मालक आहेत तुम्ही. तो तिच्या मांडीवर डोकं टेकत म्हणतो, आम्ही नाही. ती म्हणते, अहो हे घर, हे वैभव, हे स्वर्ग सगळं तुमचं आहे. तो मांडीवर डोकं टेकत म्हणतो, आईसाहेब आमचं स्वर्ग इथं आहे, तुम्ही हाय म्हणतानी आम्ही हाय. भुवनेश्वरी म्हणते, माझं श्रावणबाळ आहे या युगातील. आता भुवनेश्वरी घर सोडून जात असते आणि अधिपती तिचे पाय पकडतो. ती ती अधिपती असं नका करू, लहानपणी पण तुम्ही हेच केलं, त्यावेळेस आम्ही थांबलो, पण आता नाही थांबू शकत. आता अधिपतीला एक एक आठवत असतं. तो म्हणतो, आईसाहेब तुम्ही कुणीकडे आहे? एकटे एकटे वाटायला हो. तुम्हाला माहिती आहे मला एकटेपणाची किती भीती वाटते, तरी बी सोडून गेल्या. तुम्हाला आठवतं का लहानपणी विहिरीकडं लपंडाव खेळत होतो, तुम्ही आणि मीच होतो. मी त्या गवताच्या कंगीत लपून बसलो. 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, मग तुमचा चेहरा व्हायला लागला कावरा बावरा. मी त्या फटीतून बघत होतो. तुमचा चेहरा असा की एरपटल्यासारखं करत होता तुम्ही. नंतर नंतर तुम्ही अख्खा गाव गोळा केला होता शेतामध्ये, अधिपतींना शोधा, अधिपतींना शोधा. हसत म्हणतो, मी बघतो फटीतून. नंतर तुम्ही रडायला लागलात.
तुमचे डोळे झाले रडून रडून लाल बुंद. मग मला बाई रडू आलं. मग मी तशीच धूम उडी मारली आणि तुम्ही मला घट दिशी मिठी मारली. ए सूर्याभावा, तू तरी सांग, आईसाहेब कुठे? छोट्या छोट्या गोष्टीमुळं त्यांची आठवण येते. फॅक्टरीत गेलं ना, मशीन बघितलं ना, आईसाहेब कुठल्याही गोष्टीवर तुम्ही माया करावी. आता अधिपती बरंच काही बोलतो आणि खूप हायपर होतो आणि म्हणतो, आयुष्यामध्ये मला जी गोष्ट आवडती, मी जिच्यावर माया करतो ती माझ्यापासून दूर जाते. मला शाप बीप आहे की काय? ती माझी आई पण गेली मला जन्म देऊन, आता येऊन बसली घरात आणि म्हणते मला आई म्हणा. अक्षरा म्हणते, आजी आम्ही त्यांना कुणीच विसरलो नाही. आजी म्हणते, विसराल की हळूहळू. पण अक्षरा मात्र आजीला छान समजावते. आता आजीला बरं वाटतं आणि अक्षरा घास भरवते. मी मास्तरीबाईची सायकल जपून ठेवली, ती बी गेली. आणि आईसाहेब, मला सगळ्यात जास्त भीती कशाची वाटते माहिती आहे का? तुमच्यानंतर माझ्यासाठी मास्तरीनबाई, आणि आता त्या माझ्यापासून दूर जात्यात की काय? तुमच्यानंतर माझ्यासाठी त्यांचाच खांदा आहे. त्यांच्याजवळ मी जरा मन मोकळं केलं असतं तर मन हलकं झालं असतं. पण मजा काय झाली माहिती आहे का? काय मजा झाली? ते आमच्या जन्मदात्री आई असं सगळेच म्हणतात. ते आल्यापासून मास्तरीनबाई त्यांचीच भाषा बोलायल्या, वेगळंच वागायला लागल्या. मला अशी भीती वाटती आता त्या लांब जातात की काय? मग जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही हो. तुम्ही नाही, मास्तरीनबाई नाही, जगून काय करताय? मी कुणाला दाखवत नाही, पण मला लई भीती वाटायला. तुम्ही या, माझे हातपाय लटलट कापत्यात, मला रडून घ्यायचे पोटभर, खरंच की. इकडे अक्षरा आणि चारूच बोलत असतात. तर अक्षरा, मी चारूशी खूप बोलण्याचा प्रयत्न करतो, पण अजून आम्ही कम्फर्टेबल नाही आहे. अक्षरा, मी तुला म्हणलो ना, आम्ही खूप बोलायचो, वेळेचं भान राहायचं नाही. आता तो बरंच काय सांगत असतो आणि म्हणतो, ते आपल्या घरामध्ये अजून नीट रुळली नाही आहे आणि त्यात तिला वाटतं कुठून आलो ह्या घरामध्ये. अक्षरा म्हणते, बाबा अहो असं काय बोलताय, असं नाही वाटणार त्यांना. तर तुला वाटतं ना, मग नसेल वाटत, कारण माझ्यापेक्षा तू तिला जास्त ओळखतेस. तुमच्या दोघींचं बॉन्डिंग छान आहे. पण अक्षरा, तू तिच्याशी बोलत राहा. ती बाबा तुम्ही काळजी नका करू, पण आता झोपा, उद्या महाआरती आहे, आपल्याला जायचं आहे ना. तर अक्षरा, बरं झाली आठवण करून दिली, तुझ्याशी बोलायचं होतं, माझं एक काम आहे तुझ्याजवळ. माझी अशी इच्छा होती उद्या महाआरतीच्या सोहळ्यामध्ये चारूने एखादा दागिना घालावा, म्हणून म्हटलं मला काहीच कळत नाही, तू एखादा दागिना घे आणि तिला घालायला दे. अक्षर म्हणते, चालेल बाबा, मी काहीतरी छान घेऊन येईल. दुर्गीकडे फोन करत म्हणते, चंचे चंचे फोन उचल. तेवढे चंचे मागून म्हणते, काय जीव चाललाय, कशाला एवढी फोन करायली?
दुर्गी म्हणते, एवढ्या रात्री कुठे गेली होती? चंची म्हणते, बिजी होती मी. दोघी बरंच काय बोलतात. दुर्गी म्हणते, अगं इथं लय मोठा राडा झालाय, मी त्या चारूबाईची चांगलीच जिरवली. चंची म्हणते, तू काय केलं? ती म्हणते, अगं म्या काय बी केलं नाही, जे केलं ना तिनेच केलंय. मी फक्त तिला फळं भोगायला लावली. लय उड्या मारत होती नवं, मी या घरची सून हाय, या हाय त्या हाय. ताईची परंपरा मोडायला निघाली होती. अधिपतीने तिला जे काय फायलावर घेतलं ना, गपच झाली. अधिपतीला बेडवर पडल्या पडल्या भुवनेश्वरी आठवते. नवरात्रीमध्ये भुवनेश्वरी म्हणते, बाळ आज पाचवी माळना, जा दिवाळीचं दर्शन घे. तो आता भुवनेश्वरीचं दर्शन घेतो आणि त्याला आठवतं चारुहास तिच्यावर ओरडलेला आणि दुर्गेने अधिपतीला सांगितलेलं. आता अधिपतीला बरंच काही आठवतं. त्यानंतर आठवतं चारुहासने भुवनेश्वरीची बॅग बाहेर फेकलेली आणि बोललेला, चालती हो माझ्या घरातून, पुन्हा तोंड दाखवायचं नाही. तेवढ्यात त्याला अक्षराची चावल लागते आणि तो डोळे झाकतो. अक्षरा बेडवरून म्हणते, झोपलात पण? खरं सांगा, जागी आहात ना? ती त्याच्या हाताला हात लावते पण तो हात झटकतो. ती आता झोपून घेते आणि म्हणते, नाराज आहात का माझ्यावर? तो तो नाही, काही नाही. ती म्हणते, अधिपती मला माहिती आहे घरातील वातावरण ठीक नाही आहे. मला माहिती आहे तुम्हाला भुवनेश्वरी मॅडमची आठवण येते, पण आपल्यासमोर जे काय आहे त्यामधून मार्ग काढला पाहिजे ना. तो तुम्हाला नको आहे विषय म्हणून डोळे मिटून घेतले होते. ती म्हणते, अहो डोळे मिटून घेतलं तर कसं चालेल? एवढे तणाव चालू आहे, ते जर अजून ताणले तर नाती तुटतील. हे घर चांगलं राहावं ना म्हणून मी प्रयत्न करते. आणि तुम्हाला सांगितलं ना, हे नातं तुम्हाला जेव्हा स्वीकारायचं तेव्हा स्वीकारा. अधिपती म्हणतो, आणि नसलच स्वीकारायचं तर? अक्षरा म्हणते, तुमची मर्जी, पण तुम्हीच म्हटले ना तुम्हाला आवडतं माणसं जोडायला, तुम्हीच सांगितलं होतं, पण तुम्हाला नसेल आवडत तर कधीच नाही सांगणार. आता अधिपती तिच्याकडे तोंड करून म्हणतो, खरं सांगता? ती म्हणती हम्म. तर अहो नाती जोडायला आम्हाला आईसाहेबांनी शिकवलं आणि ज्या नात्यामुळे आम्ही आईसाहेबांपासून दूर जाऊ ते नातं जोडायला आमचं मन नाही होत. ती म्हणते, अधिपती मला जबरदस्ती नाही करायची. मला माहिती आहे कुठल्याही नात्यावर जबरदस्ती केली तर ना ते टिकतं ना जगतं. अधिपती म्हणतो, आपलं नातं जगल का? तो मला सोडून तर देणार नाही ना? आता अक्षराच्या डोळ्यात पाणी येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.